विधानसभा निवडणुकीनंतर राज्याच्या राजकारणाची देशात चर्चा सुरू आहे. मात्र ही चर्चा सुरू असताना एक आमदार पत्नी आपल्या पतीच्या आठवणीने आजही डोळ्यातून अश्रू काढते आणि पन्नास वर्षांपूर्वी घडलेली घटना अगदी कालच घडल्यासारखी वाटते. होय, ती घटना होती पाच जून एकोणीसशे सत्तर सालची. याच दिवशी आमदार कॉम्रेड कृष्णा देसाई यांचा खून झाला होता. मुंबई एकेकाळी कम्युनिस्ट आणि समाजवाद्यांचा गड होता आणि आज मुंबईत वर्चस्व होतं कॉम्रेड कृष्णा देसाई यांचं. पाच जून एकोणीसशे सत्तरमध्ये कॉम्रेड कृष्णा देसाई यांचा पहिला, महाराष्ट्रातला पहिला राजकीय खून झाला. आज या घटनेला पन्नास वर्ष होऊन गेलीत. ही महाराष्ट्रातली पहिली राजकीय हत्या होती आणि आरोप होता शिवसेनेवर.
तेव्हा चाळीस जण आले होते मारायला, दोन टक्के ते मारेकरी चाळीस लोक होते. मी धावत होत धावत होते. लोक काठी देत होते मुलांना, मारू नका कोणाला, मारून टाकू नका.
कॉम्रेड कृष्णा देसाई यांच्या पत्नी सरोजिनी देसाई आपल्या पतीची हत्या बाळ ठाकरे यांनी केली असा थेट आरोप आजही करते.
हो, बाळ टाकायचे.
त्या आठवणीने तिचे डोळे आजही पाणावलेले दिसतात. आम्ही सगळे एकत्र जेवत होतो तेव्हा कृष्णा देसाईंच्या वडिलांनी त्यांना सांगितलं, कृष्णा तुला कोणीतरी बोलावतंय.
दिवस शुक्रवार होता. तेव्हा त्यांचे वडील आले होते. ते म्हणाले की तुला कोणतरी बोलवतंय. ते तिघे चौघ चौघ तिघे चौघ आले होते. ते म्हणले आम्हाला युनियन करायची आहे.
तेव्हाच कृष्णा देसाईंवर हल्ला झाला. लग्न होऊन जेमतेम सात वर्षांचा संसार आणि चार मुले पदरात होती. हे सांगताना सुद्धा सरोजिनी देसाई यांचे डोळे पाणावतात.
दुसरे निवडून आले की वाटलं की ते पैसे. मी चार मुलांना जन्म दिला, दोन मुलगे दोन मुली.
कृष्णा देसाईंच्या हत्येनंतर झालेल्या पोटनिवडणुकीत सरोजिनी देसाई निवडणुकीच्या रिंगणात होत्या. त्यावेळी प्रचार करताना आपल्याला शिवसेनेकडून प्रचंड त्रास दिल्याचं ते सांगतात. कृष्णा देसाईंचा खून झाला तेव्हा तुम्ही इलेक्शन लढला होता?
हो हो, त्यांचे इलेक्शन होते.
किती मतांनी?
सत सतराशे मत मतांनी.
सतराशे मतांनी तुमचा पराभव झाला. किती पक्षांचा पाठिंबा आजी होता तुम्हाला?
सगळ्या पक्षांना.
तेव्हा असं हे त्रास तुम्हाला दिला जात असं म्हणतो, काय नेमका त्रास दिला जात होता?
हो, हां, गरम पाणी टाकायचे आणि हे हां फेकायचे अंगावर बायकांच्या.
गरम पाणी फेकायचे अंगावर.
हो,
हा त्रास कोणी दिला होता?
शिव शिवसैनिक.
आत्ताच्या परिस्थितीत कम्युनिस्ट नेत्यांनी ठाकरे शिवसेनेला दिलेला पाठिंबा हा चुकीचा निर्णय असून तो आपल्याला आवडला नसल्याचं त्या संतापाने सांगतात.
बरोबर नाही होतात, चुकीचं आहे. तर एवढा आमदार होते, त्यांचा खून केला.
दरम्यान कृष्णा देसाईंच्या हत्येबाबत बोलताना लालबाग कम्युनिस्ट शाखेचे शाखा सचिव बाबा सावंत यांनी शिवसेनेवर आरोप केला आहे. तरुणांचा मोठा ओढा कॉम्रेड कृष्णा देसाई यांच्याकडे होता, हे शिवसेनेला खुपत असल्याचा आरोप कॉम्रेड बाबा सावंत करतात.
त्यावेळेला इथे मुंबई शहरामध्ये कम्युनिस्टांचं वर्चस्व जास्त होतं. तीन आमदार सिक्स्टी सदुसष्ट साली निवडून आले होते, कॉम्रेड देसाई, पाटकर, कॉम्रेड गुलाब गांधी. आणि अनेक ठिकाणी काही लोक पडली थोड्या मतात, पण कम्युनिस्ट दबदबा मुंबईत होता. अनेक युनियन वगैरे मुंबईत कम्युनिस्टांकडे येत होत्या आणि कामगार व चळवळ वाढत होती. तेव्हा कम्युनिस्ट व वर्चस्व कमी करण्यासाठी वसंतराव नाईक आणि बाळा ठाकरे यांची एक संगनमत झालं आणि कम्युनिस्टांच्या विरोधी संघटना ही शिवसेना म्हणून मराठी माणसाच्या नावाखाली चालू झाली. त्यांचा पहिला हल्ला कम्युनिस्ट पक्षातच झाला. कॉम्रेड कृष्णा देसाई एक लढाऊ नेते होते, त्याच्यामुळे त्यांनी या या भागामध्ये शिवसेनेच्या विरोधात लालबागमध्ये पंधरा सोळा ठिकाणी पेरू कंपाऊंड, लाल मैदान, कर्वे रोड, तेजी कॅम्प, पानवाडा चाळ, फिनले मिल चाळ, आंबेवाडी, तावरीपाडा हे पंधरा ते वीस ठिकाणी त्यांचे लहान मुलं दल, हे ज्या दलामध्ये एक लहान मुलं ते दहा पंधरा वर्षापर्यंतची मुलं ही यायची. आणि त्याप्रमाणे एक एक दल असं चालायचं आठवड्यात एकदा लाल मैदानात. त्या दलाला जवळजवळ दीडशे दोनशे मुलं एक वीस ते पंचवीस तीस वर्षाची असायची. या गोष्टीचा सगळ्या धसका घेतला आणि म्हणून कृष्णाची लढाई ही शिवसेनेविरुद्ध लढण्यासाठी ताकद निर्माण करण्यासाठी आहे, म्हणून याच माणसाला आपण उडवलं पाहिजे अशी त्यांची त्यामागची भूमिका होती. ते कॉम्प्रोमाइज स्टेजचे लीडर नव्हते, कोणत्याही कॉम्प्रोमाइज त्यांना पटत नव्हतं.
या आरोपींना मोठी शिक्षा न होता केवळ सात वर्षांची शिक्षा झाल्याचं ते सांगतात आणि एका राजकीय तडजोडीत हे प्रकरण थांबवल्याचं ते सांगतात.
कृष्णा मर्डर झाली तेव्हा जवळ चाळीस ते पन्नास लोक आले होते. ते त्यांची हत्या करण्याच्या उद्देशाने आले होते. पावसाळी वातावरण होतं आणि आमचं जे लोकसेवा जे आतमध्ये शाखा झाली ती नुकती सुटलेली होती. ती सुटायच्या आधी पाच दहा मिनटं हा प्रकार झाला आणि साधारण त्याच्यामध्ये अशोक कुलकर्णी, दिलीप फाटे, दीक्षित, चंदू वारकर असे सेनेचे प्रमुख जे कार्यकर्ते होते सगळे होते त्याच्यात. शिक्षा झाली, अनेक दिवस केस चालली, सगळ्यांना सात वर्ष शिक्षा झाली आणि अपिलात ते सुटले. अपिलात सुटण्याचं कारण म्हणजे रामराव आदिकांना शिवसेनेने पाठिंबा दिला, त्याची ती तडजोड म्हणून ते अपिलात सुटले. महाराष्ट्र सरकारने परत त्याचं अपील केलं नाही पुढे वरच्या कोर्टात, हायकोर्टात सुटले ते.
आत्ताची राजकीय परिस्थिती, धार्मिक भावनिक मुद्द्यांकडे झुकलेलं राजकारण पाहता कॉम्रेड कृष्णा देसाईंसारख्या कष्टकऱ्यांचं राजकारण करणाऱ्या नेत्यांची उणीव महाराष्ट्राला नक्कीच जाणवते एवढं नक्की.